Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत येथे भव्य दहीहंडी सोहळा उत्साहात पार पडला. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व गायक संजय राठोड यांचे जतमध्ये जल्लोषात स्वागत. जत येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वतीने आयोजित महाराष्ट्र राज्य भव्य दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे तसेच गुलाबी साडी फेम सुप्रसिद्ध गायक संजय राठोड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नामदार जयकुमार गोरे आणि संजय राठोड यांचे जत तालुक्यात शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक स्वागत करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर माजी मंत्री सदाभाऊ खोत, ब्रह्मानंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी, विक्रमदादा ताड, सरदार पाटील, सुनील पवार तसेच डॉक्टर सार्थकदादा शेट्टी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. दहीहंडीच्या निमित्ताने जत शहरात उत्सवाचे वातावरण आणि आनंदाचे वातावरण होते. विविध गोविंदा पथकांनी उंच उडी घेत आकर्षक पद्धतीने दहीहंडी फोडली. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषा परिधान करून युवकांनी सहभाग नोंदवला. प्रेक्षकांनी देखील टाळ्यांच्या गजरात गोविंदाचा उत्साह द्विगुणित केला. या भव्य सोहळ्याचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.